नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं आहे. हे वक्तव्य सध्या वादग्रस्त ठरत आहे. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटना उतरल्या असून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध नोंदवित आहे. याच धर्तीवर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांनी देखील एकत्रित येऊन शिर्डी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिवेशन चालू आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक केला आहे.
आव्हाड साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। आव्हाड साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। आव्हाड साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ।
बहुजन बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा, बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा, बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा.